नमस्कार श्रोते हो, मी Archana Ravindra Shirke Mauli kathakathanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत एक भाकर तीन चुली. लेखक देवा झिंजाड. पुन्हा कळी तोडण्याची तयारी. दिवसागणिक पारू वयानं वाढत होती, अंगापिंडानं भरत होती. भुंड कपाळ वाट्याला येऊन 3 वर्ष उलटून गेली होती. तिची बारकी बहीण मीरा ही पारूपेक्षा फक्त 3 वर्षांनी लहान होती. 10वं वर्ष उलटून गेलं तरी तिचं लग्न जमत नव्हतं. रंग्या एक एक स्थळ आणीत होता. त्याच्याकडून येणारं स्थळ नाकारण्याची छाती तर घरात कुणाचीच नव्हती. पण एकही स्थळ मीराला होकार मात्र देत नव्हतं. कळवतो म्हणून मीराला पाहून जाणारी माणसं पुन्हा माघारी येऊन काहीच सांगत नव्हती. एका ठिकाणी कशीबशी सोयरीक जमल्यात जमा होती. घरात कुणालाही न सांगता रंग्या 4 माणसांना घेऊन होकार आलेल्या माणसांच्या घरी बांगरवाडीला पोहोचला. लग्न जमतंय ह्यापेक्षा भरमसाठ द्याज मिळणार ह्याचाच त्याला जास्त आनंद झाला होता. त्या नवऱ्या मुलाच्या घरात बसून बोलणी बिलणी सुरू होती. सगळी माणसं गप्पा हाणीत बसली होती. देणं घेणं आणि इतर गोष्टींवर सहमती होऊन चर्चेची गाडी पुढं सरकत होती. तेवढ्यात बोलता बोलता त्यातले 2 जण उठून बाहेर गेले. थोड्या वेळानं पुन्हा घरात आले. नवरदेवाच्या मामाच्या कानात काहीतरी कुजबुजले. नवरदेवाच्या मामानं रंग्याला बाजूला घेऊन विचारलं, वय व पाहुणं, तुमची थोरली नात रांडाव आहे म्हणत्यात. वय, मग तिचं काय? त्यानं चाचरत उत्तर दिलं. तिचा नवरा लग्नानंतर एका महिन्याच्या आतच मेला असं समजलं आम्हाला. नवरदेवाच्या मामानं खुसपाट काढत हळू आवाजात पिल्लू सोडलं. वय, असतं एखादीचं नशीब. रंग्यानं वेळ मारून नेली. पण मग आम्ही अशा अपशकुनी पोरीची बहीण कस काय सून करून आणावं बरं घरात? नवरदेवाच्या मामानं मुद्द्यालाच हात घातला. रंग्याचा चेहरा खरकन उतरला. सगळं प्रकरण त्याच्या लक्षात आलं. ह्यांनी कुठून तरी पूर्ण माहिती काढलेली दिसतीया असा विचार त्यानं केला. बांगरवाडी अन पळस शेजारचीच गावं असल्यानं अशा गोष्टी लपून राहत नाहीत ह्याची त्याला जाणीव झाली. तरीही जेवढं झाकून ठेवता येईल तेवढं झाकावं असा त्याचा डाव होता, पण तो फसला. रंग्या त्यांना समजून सांगताना म्हणाला, द्याज बीज थोडंफार कमी द्या, पण ही सोयरीक मोडू नका.
मुलाचा मामा त्याच्या विनवणीकडं अजिबात लक्ष देईना. रंग्या अन त्याच्यासोबतची मंडळीही समजून सांगू लागली. पण समोरची मंडळी काहीच ऐकून घेईनात. रंग्याचा हिरमोड झाला. न्हाय व्हय करता करता अखेरीस सोयरीक मोडलीच. सगळेजण तिथून निघाले. घोंगडीवरून उठत त्यांना राम राम घालून सगळे बाहेर आले. तेव्हा जोराचं खैदान सुटलं होतं. पाऊस यायची चिन्ह दिसत होती. रंग्याच्या मनातही पारूच्या तिरस्काराचं काहूर सुटलं होतं. धोतराचा सोगा धरून चालताना तो पांडवाला चिडून म्हणाला, पांड्या, च्या आईला ह्या पारीनं तर पार हातातोंडाशी आल्याला घास हिसकाडून घेतला बुवा. एक तर त्या पारीचं लगीन बी लावून देता येत नाही. व्हय ना राव, मिरीचं लगीन पार जमल्यात जमा होतं राव, असं म्हणत पांडवानं आगीत तेल ओतलं. पारूला पावलागणिक शिव्या देत रंग्या घरी चालला होता. कधी एकदा घरी जाईल आणि कधी एकदा सगळा राग पारूवर काढील असं त्याच्या जीवाला झालं होतं. आभाळात ढगांचा गाळ झाला होता. झपझप पाय उचलून सगळे चालले होते. तेवढ्यात अचानक ढग रिते व्हायला लागले. सगळी माणसं पावसानं झोडपून काढली. एका पिंपळाच्या झाडाखाली बसून पाऊस उघडायची वाट ते बघत बसले. पण पाऊस काय उघडायचं नाव घेत नव्हता. कोपरीतल्या तंबाखूचे बटवे भिजून त्याचं लाल पाणी सदऱ्यावर ओघळत होतं. तंबाखूचा विडा खायला शिल्लक राहिला नव्हता. अंगात हुडहुडी भरली होती. सूर्य पावसाला सोबत घेऊनच मावळला. ओढ्यांना पूर आले होते. त्यातच पळसगावच्या शिवेवरल्या राम ओढ्यातून पलीकडं जायला कुणाचीच हिंमत होईना. अंधारही पुराला साथ देऊ लागला होता. रंग्या पाण्याचा अंदाज घेत म्हणाला, जरा वरच्या अंगून जाऊ, तिकडं खडाक बिडाक असतील त्याच्याहून पल्याड जाता येईल आपल्याला. सगळेजण वरच्या बाजूला गेले. मोठाले खडक धुसर दिसत होते. त्याच्यावर पाय ठेवून अंदाज घेऊन सगळ्यांनी कसेबसे ओढे पार केले. सुटकेचा निश्वास टाकला. आधीच सोयरीक मोडली, त्यामुळं द्यातसुद्धा हातचं गेलं होतं अन त्यात पायपीटसुद्धा झाली होती. सगळेजण ओले चिंब झाले होते. वाहना तुटल्या होत्या. पावसानं सगळ्यांना निबार झोडपून काढलं होतं. सगळी मेहनत वाया गेली होती आणि ह्या सगळ्याला कारणीभूत ही पारूच आहे असं रंग्या समजत होता. गावडेवाडीत पोहोचल्यावर सगळेजण ज्याच्या त्याच्या घरी पांगले. रंग्यानं घरात पाय दारात पाय की लगेच घाण घाण शिव्या द्यायला सुरुवात केली. दुर्पदा बाहेर आली. पाणी प्यायला दिलं. त्यानं तांब्या फेकून देतच विचारलं, कुठाय ती अवदसा? दुर्पदा घाबरली. पारू विळीवर घेऊन भोपळा चिरत होती. तुळसा पाट्यावर मिरची वाटत होती. कुणीच काही बोललं नाही. बाळशीरामनंच पुढं होऊन विचारलं, काय झालं मग? जमलं का नाही मीराचं?
कोरडं धोतर गुंडाळून ओलं धोतर धुरपदाच्या हातात देताना रंग्या त्याच्यावरच खेकसला. व्हय, जमलं ना काळजीच्या पोटच्या? अरं काय झालं सांगशील का न्हाय? पारूकडं हात करीतच रंग्या तिच्यावर चिडला. ह्या आई घालीच्या पायगुणामुळं पार वाट लागली आज. जमत आलेलं मिरीचं लगीन आज पुन्हा मोडलं. कस काय र? लगीन जमवायला काय ती आलती का? बाळशीराम खोचकपणे बोलला. तू गप बस आई घाल्या, नको डोकं खाऊ मपलं. तुळसा अन पारूला काहीच समजेना. त्या फक्त ऐकून घेत होत्या. पारूच्या काळजात पुन्हा भीतीची पाल चुकचुकायला लागली. गार वारं सुटलं होतं. रंग्या काय म्हणतोय ह्याचा उलगडा कुणालाच होत नव्हता. तुळसा मनातल्या मनात बोलू लागली, ह्या डंगऱ्यानी परत दुसऱ्या बी लेकीचं वाटुळं करायचं ठरवलंय काय नो? पारू भोपळा भगुल्यात शिजाय घालून घराबाहेर गेली. चिलीम साफ करता करता रंग्यानं मीराला चुलीतून विस्तव आणायला सांगितला. ती चिमट्यात कोळसा घेऊन त्याच्याकडे जात असताना बाहेरून आत येणाऱ्या पारूचा मीराच्या हाताला चुकून धक्का लागल्यानं तो लाल कोळसा रंग्याच्या धोतरावर पडला. धोतराला मोठं भोक पडलं. त्याच्या मांडीला जोराचा चटका बसला. तळमळत शिव्या देतच तो पटकन उठला. पारूच्या सनकन कानामागं ठेवून दिली. पारू लांब पुन्हा बाहेर पळून गेली. पारू भेदरली. काहीच न बोलता तुळसासोबत चुलीजवळ जाऊन जाळ घालीत बसली. जेवणं उरकली. बारकाले डोळे झोपी गेले. मेढीला टेकून बसलेल्या रंग्याला बाळशीराम म्हणाला, सपार शेकारून घेतलं पाहिजे 2-3 दिसात. लई गळाया लागलंय. पोरं स्वारं वल्यावं झोपत्यात. रंग्यानं त्याच्या बोलण्याकडं दुर्लक्ष करून सोयरिकीच्या विषयावर बोलणं सुरू केलं. बाळशीराम मोठ्या आवाजातच बजावू लागला. आज गेलता पोर पाहायला ते ठीक आहे, पण इथून म्होरं मला विचारल्याशिवाय तू काय मपल्या पोरीचं जमवू नको बघ. असं? तुला एवढी अक्कल आली का काय आता? दात कोरताना तो खेकसला. तसं न्हाय र, पण त्वा पारूच्या जिनगानीचं मातेरं केलंच हाय, आता दुसऱ्या पोरीचं तरी. बाळशीरामचं पुढचं बोलणं ऐकून घ्यायच्या आधीच एकदम चिडून मोठ्या आवाजातच रंग्या पुन्हा खेकसला. म्हणजे म्याच झक मारली का? ती पोटातून बाहेर आल्यापासूनच पांढऱ्या पायाची हाय, त्याला मी काय करू? रंग्याचं जिव्हारी लागणारं बोलणं ऐकून पारू मनातल्या मनात झुरत होती. चिमणीच्या मंद उजेडात तिच्या डोळ्यातली आसवं चमकत होती.
आज जे मीराच्या सोयरिकीबद्दल झालं ते झालं. पुन्यांदा मला सांगितल्या बिगार कुठंच बोलाचाली कराया जायाचं न्हाय. आणि गेला तर मला संग न्यायचं. बाळशीरामनं पुन्हा खडसावलं. डोक्याला मुंडास बांधताना रंग्या म्हणाला, हे बघ बाळशा, तू मला उडाया नको शिकू. आज जे लगीन मोडलं ना ते तपल्या लाडक्या लेकीमुळंच मोडलंय, समजलं का? पारू पुन्हा कान देऊन ऐकायला लागली. बाळशीरामनं चिडून विचारलं, मपल्या लेकीमुळं कसं काय फिसकाटलं? अरे बावळ्या, ती पोरांकडली माणसं म्हणली तुमच्या थोरल्या पोरीचा नवरा एका महिन्यात वारलाय. अशा अपशकुनी पोरीच्या बहिणीशी आमच्या पोराचं आम्ही कसं काय लगीन लावून द्यायचं? आणि घरात थोरली पोर रांडा वाजता नाही, दुसरीचं लगीन कसं काय काढलंय तुम्ही? पारो उठून बाहेर गेली. डोळ्यात पाणी आणून तुळसासोबत भांडी घासायला लागली. बाळशीरामला प्रचंड राग आला. चिडक्या स्वरात तो म्हणाला, अरे पण त्यांना काय करायचंय आपल्या पोरीचं? दोघी भांडी घेऊन घरात आल्या. धुरपदाच्या गुडघ्याला रुईची पानं बांधता बांधता दोघीही तिथंच रेंगाळल्या. दोघांच्या गप्पा ऐकू लागल्या. रंग्या पारूकडं बघत बघत कुत्सितपणे म्हणाला, याक लक्षात घे बाळशा, ह्या पारीचं आधी नीट वाकडं केल्या बिगार मिरीचं लगीन काय जमायचं नाही बघ. बाळशीराम पारूकडं बघत काळजीनं म्हणाला, तपलं कोण ऐकायला लागलंय रे गैबान्या? आजोर मागण घालाया आलेल्या सगळ्या स्थळांनी मिरीला नकार का दिला याचा उलगडा मला आज झालाय. रंग्या तंबाखूचा विडा बाहेर फेकता फेकता खेकसला. कितीही बोला आणि काहीही बोला, रंग्यावर काहीच परिणाम होत नव्हता. पुन्हा एकदा तो सोडून अख्खं घर काळजीत पडलं. मीरा ही तुळसावर पडली होती. दिसायला ती पारूपेक्षा उजळ नव्हती. पाहता क्षणी पसंत पडेल अशी ती दिसत नव्हती. पारूच्या मनात पुन्हा एकदा भीती दाटून आली. आपल्यामुळंच मीराचं लगीन जमत नाही हा विचार तिच्या काळजात सलायला लागला. तसं तिचे डोळे स्पष्ट सांगू लागले. पण तुळसानी तिच्या डोक्यावरून हात फिरवून मिनमिनत्या चिमणीच्या अंधुक उजेडात डोळ्यांनीच धीर दिला. गोधडी तोंडावर घेऊन सगळ्यांनी डोळे मिटले. पण बाळशीराम आणि तुळसाचे डोळे मात्र काळजी करत जागेच राहिले. चिमणीसारखीच पारूच्याही काळजात चिंतेची काजळी गडद होऊ लागली. दुसऱ्या दिवसापासून रंग्या पारूचा पहिल्यापेक्षा जास्तीच तिरस्कार करू लागला. नवऱ्याला गिळून आली आणि इथं बहिणीचं पण लगीन जमू देईना. नवऱ्याच्या सरणावर हिला बी दिली असती ढकलून तर बरं झालं असतं.
उठता बसता तिला तो खूपच त्रास देऊ लागला. त्याच्या देखत पारूचं जेवणसुद्धा मुश्किल होऊन बसलं. तुळसाला त्याचा भयंकर राग येई, पण घरात वाद नकोत म्हणून ती शांत राही. थोड्या दिवसांनी बाळशीरामनं स्वतःच मीरासाठी मुलगा बघायला सुरुवात केली होती. पण त्यालाही 2-3 ठिकाणी पारूच्या रांडाव असण्याबद्दल ऐकून घ्यावं लागलं. त्यावर उपाय म्हणून रंग्यानं पारूला जेजुरीला नेऊन मुरळी म्हणून सोडण्याचा निर्णय देऊन टाकला. त्यासाठी तो सगळ्यांवर दबाव आणू लागला, पण त्याचं कुणीच ऐकत नव्हतं. बाळशीरामची पारूला आयुष्यभर सांभाळायची तयारी होती. मीराच्या लग्नात येणारी मुख्य सामाजिक अडचण म्हणजे पारूला आलेला अकाली रांडावपण हे होतं. एवढ्या लहान वयात आलेलं वैधव्य हे तिच्या चुकीमुळं आलेलं नव्हतं, तरीही तिलाच दोष देऊन सगळं खापर तिच्यावर फोडायचं काम चालू होतं. पण ते एक भयंकर वास्तव होतं. नाईलाजानं बाळशीरामलाही ते स्वतःच्या मनाला आणि तुळसाला समजावून सांगावं लागलं. एक दिवस रानात चाललेली नांगरणी थांबवून बाळशीरामनं बैलांना पाणी पाजलं. त्यांना थोडी वैरण टाकून कडुलिंबाच्या झाडाखाली जेवायला बसला. तुळसाला हे कसं सांगावं असा विचार करू लागला. त्याच्या मनातली चलबिचल त्यांना ओळखून विचारलं, काय व, कसला विचार चालू आहे डोक्यात? बाळशीराम चतकोर भाकर एका हातात घेऊन दुसऱ्या हातानं घास घेताना सांगू लागलं, अगं म्या 2-3 ठिकाणी मीराच्या सोयरिकीबद्दल विचारलं ग, पण सगळी लोकं म्हणतात त्या थोरल्या रांडाव पोरीचं काय? मग व काय करायचं आता? आता 3 वरीस झालं तिच्या जिनगानीचं वाटुळं होऊन, पण अजून बी पारूच्या मनातलं लगीन आणि नवऱ्याचा भ्या जायला तयार नाही व. काय तरी करावा लागल ग, नाहीतर दुसऱ्या पोरींची बी अवघड होऊन बसन. अव पण आता पारूला पुन्हा कोण घ्यायचं व पदरात? आधीच एका महिन्यात नवरा मेल्यामुळं तिला अपशकुनी समजतात लोक. समजू दे, पण आपुन्या करू पारूचं दुसरं लगीन. अव येडेबिडे आहेत का तुम्ही? काय बोलल समाज? भाऊबंदांची लोक जगून देतील का आपल्याला? आता तिला कपाळावरच्या बुक्क्यासोबतच सरणावं जावं लागन. अगं पण एवढी तरणी ताटी पोर जलंबर कशी ग जगन ग? ते तर मला बी कळतंय व, पण लोकरीतीच्या म्होरं जर आपुन्या गेलो तर गाव आपल्याला वाळीत टाकील ना? टाकून दे, पण मी आपल्या पोरीला अशी जलंबर जळून देणार नाही. असं म्हणून त्यानं पुन्हा बैल सोडून नांगरणी सुरू केली. तुळसा त्याच्या मागं मागं चालू लागली. रूढी परंपरांच्या विरोधात जाऊन दंड थोपटून लेकीच्या कल्याणासाठी नवरा करत असलेलं धाडस पाहून तिला त्याचा अभिमानही वाटत होता आणि काळजीही. पारूच्या नवीन संसाराची स्वप्न दिवसाढवळ्या वावरात राबणाऱ्या चार डोळ्यांना पडू लागली.
अंधार पडणार होता. कोंडून ठेवलेली बारकी बारकी करडं रानातून आलेल्या शेळ्यांच्या कासेला ढुसण्या मारू मारू पोट भरून घेत होती. बाळशीरामनं घरी आल्यावर पारूच्या पुनर्विवाहाची गोष्ट रंग्याला बोलून दाखवल्यावर त्यानं बाळशीरामच्या सनकन एक मुस्काटात ठेवून दिली आणि खेकसला. बावळ्या, आधीच घालवली तेवढी चव कमी आहे का? चालला दुसरं लगीन लावून द्याया. आपल्या 100 पिढ्यांनी कोणी असं केलं असेल का? अरे पण आपुन्या करू, पोरीच्या आयुष्याचा सवाल आहे र. आणि तुला तर माहिती आहे की तिच्यामुळं मिरीचं पण जमत नाही. त्या गोष्टीवर बराच वेळ काथ्याकूट झाल्यावर रंग्याला ती गोष्ट पटली. कारण त्याला द्याच महत्त्वाचं वाटत होतं, पण त्याचं मन मात्र ह्यासाठी तयार होईना. देशाला स्वातंत्र्य मिळण्याआधी 4 वर्ष एखाद्या छोट्याशा गावातल्या गरीब घरात विधवा पुनर्विवाह होणं म्हणजे फार मोठी क्रांतिकारी घटना होती. त्यातल्या त्यात गरीब गुरीब घरातल्या सुना तर कोवळ्या वयात नवरा गेल्यावर मरेपर्यंत मन मारून कसं बसं जगत होत्या. अशा सगळ्या सामाजिक परिस्थितीत रंग्यानं सगळ्या भाऊबंदांना पारूच्या दुसऱ्या लग्नाचा विचार बोलून दाखवला. पण त्याला सगळ्यांनी कडाडून विरोधच केला. पारूचं दुसरं लग्न केलं तर फार वाईट परिणाम होतील. इथून पुढचं आपापल्या पोरापोरींची लग्न जमवताना अडचणी येतील, असं सगळ्यांनी निक्षून सांगितलं. पण रंग्याला नाही ऐकून घ्यायची सवय नव्हती. तो आधीच आडगा होता. सहजासहजी आणि फुकटात पैसे मिळवायची त्याला सवय होती. पारूचं जर दुसऱ्यांदा लग्न लावलं तर पुन्हा एकदा द्याज मिळू शकतं, त्यामुळं त्याच्या तोंडाला पाणी सुटलं. सगळा विरोध डावलून त्यानं कुणाचंच ऐकलं नाही. घरातून एकदाची बॅत तरी जाईल म्हणून नाईलाजानं का होईना तो पारूसाठी पुन्हा स्थळ पाहायला लागला. पण सगळीकडं नाहीचा पाडा सुरूच होता. भाऊबंदही घराला वाळीत टाकायची धमकी देत होते.